So hello everyone, welcome to our channel. Last year तुम्ही जो सपोर्ट केला होता आपल्या पालखीच्या ब्लॉगला, त्यासाठी आज धन्यवाद. यावर्षी पण सपोर्ट करा. सात दिवस मी कवर कवर करायचा प्रयत्न करेन, जसं जमेल तसं मी कवर करीनच. सो आता आपण निघू, अंकितकडे जाऊ आधी गाडी घेऊन, मग तो आपल्याला गावात सोडायला येईल आणि आपले सगळे मित्र पण भेटतील तिकडेच. तर या भेटू. सो फायनली आपण निघतोय, अंकितला घ्यायला जाऊ. ही आपली बॅग, ही आपली निशाणी, ही आपली बॅग असल्याची.
लेट म्हणजे तुझ्या
ए गेल्या वर्षी शर्ट घातलेलं वाटतं.
नाही रे, दुसरा होता. घातला असेल, माहित नाही.
सो आता टेम्पोमध्ये बॅग टाकली, टेम्पोच्या मागे टेम्पोमध्ये बॅग टाकली आणि आता जातो, नाश्ता करतो जरा. गेल्या वर्षी पण आलेलो, या वर्षी पण सेम.
या गेल्या वर्षी पण आज जागेवर बाबा गाडी लावली असेल.
आणि आरतीची पण व्हिडिओ भेटली. अरे ब्रास बँडवाल्या, थोडा ब्रास बँड पण चालू करतील. पण जाऊ मंदिरात. हे रे मंदिरात आता पालखी निघाली आता. पण तू काय बोलतो? ओम साई, ओम साई. बालूबाय साईराम. एवन जोडी आली, एवन जोडी, एवन जोडी. ए या डबल काय होणार? ए इकडे बाय, चालणार ना? पळवायला लागेल तुला आम्हाला. आता अख्ख्या अख्ख्या गावाची मिरवणूक होणार, मग त्यानंतर पुढे जाऊ. आमचा पहिला हॉल्ट सावंत नाका असेल, सावंत नाका पहिला हॉल्ट. हा भेटलाय आता पहिल्यांदा, पहिला झेंडा भेटलाय, तर थोड्या वेळाने कोणाला तरी द्यायला लागेल. हळूहळू मागे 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 जाणार मग.
कसं वाटतंय पहिला झेंडा घेतल्यावर? मागे काही जायचंय, मागे काही जायचंय. कैसा लग रहा है? आता तुम्ही बघितलाच असाल. ले कडक.
आठ दिवस बाकी आहे, सगळं दाखवणार आहे.
सब सब मिलेगा बाय,
सगळं बाकी आहे.
सगळे रंग दाखवणार आहे.
सगळे रंग बघायला मिळतील.
भेटणार आहेत बघायला.
खरा बोल, खरा बोल. साईनाथ घ्या पदरात. चालला गाय. झालं आता शेलार नाका सोडला. असं वाटतं आता आम्ही झेंडा बरोबर जातो वाटतं सावध नाक्याला. काय रे,
हो, आता हे
कोण गेलं पण बघत नाही, मग आमच्याकडेच वाटतंय ते. साईराम साईराम. आलो आता मॅकडी जवळ. कोण घेत नाही तोवर आमचंच आहे. जाऊ बघू,
बाबा की इच्छा.
जशी बाबांची इच्छा. हळूहळू जाऊ. बसतो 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 बसतो.
मेरा संतान मैंने बचाएगा.
कोणाची बॅग?
साईराम.
गाडी कुठे?
गाडी ठेवली. चला चला,
बाय बाय.
सो फायनली पहिला दिवस, पहिला झेंडा आणि पहिले पोचणार आम्ही. पहिले असं पाच वर्षातून पहिल्यांदा झालंय. आणि हा आपले तली भाऊ पहिले वर्ष पहिले आणि आपला भुसा यावर्षी बिनचपलीवर चालतोय. चांगलंय चांगलंय. आता जेवणाच्या हॉल्टवर जाऊ, तुम्हाला दाखवेनच ते. हे सगळं आता नऊ दिवस बघायला मिळेल, नऊ दिवस आपला भाऊ ही सगळी मजा नऊ दिवस तली भाऊ दाखवेलच आपल्याला. हंडीला बघितलं असाल तुम्ही. निघाला. घ्या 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 दे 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 हे घे घे. हे थांबा, पुढे जाऊ नका तुम्ही. सो फायनली आलोय आम्ही दुपारच्या हॉल्टला. पहिले वर्ष तरी काय वाटतंय?
एकदम मस्त, चांगला अनुभव आलाय आम्हाला. साईंची इच्छा,
सायंची इच्छा फर्स्ट टाइम.
साईनी बुलावा आलाय आलाय मला, तर मी चाललो आता पदयात्रेला, आयरेगाव टू डोंबिवली.
हे मामा फ्रॉम भोपर.
हा दाखव ना,
मामा चप्पल करून द्या.
दिसतंय का?
हा व्लॉग, हा व्लॉग घेते
ओके, मी thank you.
दिसतो एकदम तुम्हीच. अरे कसं वाटलं? फर्स्ट टाइम पहिले आलोय.
मस्त एकदम मस्त, नॉन स्टॉप आले, मस्त वाटलं एकदम. साईराम माऊली.
मालू पहिल्यांदाच आपण इकडे लवकर पोचलोय. तू तरी पोचतो, आम्ही पहिल्यांदा पोचलोय.
काय बोलू आज सर्व आयरे गावांच्या.
तो चरण बघ. इथे इथे लवकर एक गाणं बोल पटकन. साईबाबांचं गाणं बोल.
काय रे, शंभू नाव आहे? शंभूचा पोरगा आहे, छोटा शंभू.
छोटा शंभू. ए बोल ना. काय काय खामोश कसला?
हे छोटा शंभू, ह्याच्याकडे काहीतरी आणायला पाहिजे रे आपण.
ए बोल ना.
जाम काम करतो.
काय बोलतो? खामोश नाही, खामोश असं असतं ते.
खामोश.
खामोश ते त्यांच्या गावच्या भाषेत बोलतात खामोश.
ही वाली बोलतो घातली. अरे तुम्हाला जेव्हा फोन केला ना
सगळे पाय वर करून झोपतात.
पाय दुखायला
काश तेरी साईज फोर्टी टू होती बेटे.
तुझं काय आहे?
चल ना.
त्यांनी माझ्या समोर याला फोन केला, बोलतो ढोलकीवाल्याला सांग तुमच्या पोरांचे चाळीस टी शर्ट.
का सांगू? चल उठ चल.
थांब, मला समजलं, मी बघतो. थांब, बोलतो मी.
माऊली,
समजलं समजलं समजलं.
जेवण कसं आहे? मस्त आहे, छान आहे.
मी याच्याशी बोललो ना तसे.
तर आपल्या बरोबर आता आज भेटलेत आपल्याला आपल्या पालखीतले स्टार प्लेअर शिवा माऊली. शिवा माऊली, तुम्ही तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय बोलायचंय?
अरे जल्दी बोल, पडका जाना है. हा समृद्धी महामार्ग करे.
आता आपण समृद्धी महामार्गाला ओलांडत आहोत. बांधकाम थोडं कच्चं दिसतंय. मला वाटतं बिल्डर लोकांनी पैसे भरपूर खाल्ले आहेत.
ती बघ गाडी चालली बघ.
मारा नका, हा मला येऊन हारू नका फक्त बस.
काय मोठं आहे ना.
बिल्डर काय.
पण केलं
ओम साईराम. वेळोवेळी तुझेच नाव यावे बाबा माझ्या मुखात, वेळोवेळी तुझेच नाव यावे बाबा माझ्या मुखात, साई विना कसा जाईल माझं जगणं सुखात.
ओम साईराम.
आलेल्या सर्व राजा
वायरी.
आता आपले जितू माऊली आलेल्या जितू माऊलींचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि शंभर रुपये बक्षीस.
ओम साईराम.
जेव्हा या थकलेल्या डोळ्यासमोर शिर्डी हे स्थळ येते, जेव्हा या थकलेल्या डोळ्यासमोर शिर्डी हे स्थळ येते, तेव्हा या आयुष्यात हरवलेले जगण्याचे बळ येते. शक्ती फक्त साईबाबा आणि माझी भक्ती तुम्ही साईबाबा. बोलो ओम साईराम.
साई ओम साईराम. लाव रे.
चलो जल्दी करो, जल्दी करो, आगे जाना है. चलो चलो उठा चलो रे.
ए पी ना आता काळ्या, पिऊन टाक, पिऊन टाक, चल पटकन.
घालू काय? मला वाटतं तुला पकडलं, तुला असं वाटतं की मी टाकणार आहे म्हणून.
ब्लॉक ब्लॉक
ब्लॉग नाही तर ब्लॉग झाला असतो काय तुमचा.
आलाय पडघ्याचा टोल नाका, त्या टोल नाक्याच्या आधीचा पोलीस चौकीचा हॉल्ट आपला स्टॉप.
आपला दरवाजा स्पॉट आहे रे.
दरवर्षीचा स्पॉट आहे इकडे, आपण हजेरी येतो इकडे.
हजेरी द्यायला लागते ना.
सगळे वर पायटवून झोपलेत. हा आहे ना पत्तू, पत्तूची एक व्हिडिओ आहे, आता मी ब्लॉग मध्ये टाकीन ती. हे काय जुबा केसरिया. आता मी पडघ्याला आलोय, पडघ्याला थोडा थांबलोय आणि शेवटचा झेंडा शेवटी आमच्याकडे आलेला आहे अशा प्रकारे.
आम्ही शेवटच्या झेंड्याचीच माणसं आहोत. आमच्याकडे शेवटचा झेंडाच येणार.
शेवटच्या झेंड्याचे मानकरी आम्ही.
आणि तो आला आमच्याकडे आणि इकडे पत्तूने जरा पोरांची सोय केली मस्त
खराब पण काय होत नाही.
रात्रीच्या प्रवासासाठी.
मस्त.
हे पतू,
तर भावानो, आपला शेवटचा झेंडा आपल्याकडे आलेला आहे. शेवटचा झेंडा आपल्याकडे आलेला आहे. शेवटी तुला काय तुझं काय म्हणणं आहे?
शेवटचा झेंडा आलाय, पण आम्हाला शेवटचा झेंडा सोडून माग तीन किलोमीटर माग सोडून गेलेला हा भाऊ आणि मी भाऊ, आम्ही दोघं भाऊ भाऊ धावतोय रस्त्याने आणि शेवटी बघतोय तर हे इथंच आमचे झोपलेले आहेत मित्र. एवढं धाव धाव धावलो आणि आता दमलोय, तर पुढचा प्रवास कसा जाईल काय माहित नाही.
अजून साडेसहा किलोमीटर आहे.
आणि आता रात्र आहे तर भावांची सेफ्टीसाठी मी आता एक बॅटरी घेतली. बघू शकता बॅटरी कसली भारी आहे आणि त्यांनी गॅरंटी दिली आहे, बोलतो चोवीस घंटा चालेल. हे बघा फोकस, बघा फोकस, फक्त फोकस झाकूक आणि समोर न कोण आला का नुसता झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
ओले ढकचिक ढकचिक ढकचुक ढक ए ए ढाकचुक नाही, झापूक झुपूक.
चला पुढचा प्रवास कंटिन्यू बघत राहा.
सो फायनली बऱ्याच वेळानंतर, खूप अंधार झाल्यानंतर मी पोहोचलो इथे हॉल्टवर आता बघा. कारण आमचा जो पडगावचा हॉल्ट होता तारासिंग, त्या टायमाला नव्हता, कॅन्सल केला. अजून तीन किलोमीटर पुढे होता, पोहोचलो आम्ही आता.
चरणी वाहीन भाव पुष्पांचा माळा, साई चरणी वाहीन भाव पुष्पांचा माळा, साई चरणी वाहीन. दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन, दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन. भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन, भाव पुष्पांच्या माळा साई चरणी वाहीन, भाव पुष्पांच्या माळा चरणी वाहीन.
करून मला नेलं शिर्डीला, मला नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनं नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनं नेलं. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, मला नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, साईनं नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच वास रामा.
आपला शिवा माऊली. ग्लास काय हे? ग्लास कसला रे? ग्लास बघ कसा लावला त्याने, स्टार बक्सचा ग्लास.
स्टारबक्सचा क्लास.
तो बाई बिचारा मालिश करतो रे त्याची.